नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे एकदरे येथे मोखाची बाबा यात्रा उत्सव बघण्यासाठी. चला, भरपूर सारे इथं आज कंदोरीचा दिवस आहे, भरपूर सारे बकरे आहेत.
श्रुती पंकज साबळे, राहणार शिरवंडी. श्रुती पंकज साबळे, राहणार शिरवंडी यांच्याकडून एकशे एक रुपयांची देणगी प्राप्त झाल्याबद्दलही ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचे आभारी आहोत.
आपण पण एक छोटासा बकरा आणलाय, तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा, शेवटपर्यंत बघा. चॅनल तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा.
त्यांनी.
तर हे आहे इथं मोखाजी बाबाच्या मंदिरापाशी. इथं आपण संजय आपला तर नामदेव आहे. आम्ही पण एक बकरू आणलाय. आमच्या मित्राचा नवस आहे, तो नवस फेडण्यासाठी आलेला आहे मित्र. तर इकडे आमच्या जे पेढेवाले संतोष पेढेवाले
सुट्टी मारली, बेडे विकायला आलाय.
तर चला मंदिरात जाऊयात आता आपण दर्शनासाठी. भरपूर सारी गर्दी आहे आज, रविवारचा दिवस आहे, यात्रेचा दिवस आहे. मोखाजी बाबांचं हे मंदिर आहे, मोखाजी बाबा मंदिर. हे बघा, सुंदर असं मंदिर आहे, छान पद्धतीने सजवलेलं आहे. तर मंदिराचा हा गाभारा आहे, त्यामध्ये ही मोखाजी बाबांची घोड्यावर बसलेली अश्वरूढ अशी मूर्ती आहे. त्यांचा इतिहास पण आजूबाजूला तुम्हाला दिसेल. छान असं मंदिर आहे. तर चला मंदिराचं दर्शन वगैरे आपण घेऊन झालेलं आहे. आता तुम्हाला कंदोरी कशी करतात, कंदोरीला किती बकरीत आज ते तुम्हाला दाखवतो मी. नक्की व्हिडिओ कंटिन्यू करतो मी. तर मंदिराच्या उजव्या बाजूला तुम्ही जर पाहिलं तर भरपूर अशी गर्दी आहे. इथं गर्दी कशाची तुम्ही म्हणाल तर इथं हे बकरे आहेत प्रत्येकाच्या हातामध्ये, ते नंबरनुसार नुसार बकरे कटिंग केले जातात. कटिंग केल्यानंतर इकडे त्यांचं कातडं काढलं जातं आणि इकडं त्यांचे पीस बनवले जातात. तर भरपूर लोकांचे नवस असत नवसाला पावणारा हा देवस्थान म्हणून याची भरपूर मोठी ख्याती आहे. अकोले तालुक्यातील एकदरे या गावी हे मोखाजी बाबा यात्रा उत्सव भरतो. तर इथं बकरांची कटिंगला भरपूर सारे बकरे आणले, तर आपल्या बकराचा अजून नंबर लागलेला नाही. लगेच थोड्या वेळामध्ये नंबर लागणार आहे आणि आपण कटिंग करायला घेऊन जाणार आहे. या कटिंग केल्यानंतर इकडे छोटे छोटे पीसेस करून भेटतात, दोनशे रुप अडीचशे रुपये घेतात पीस करायचे. तर इकडे एक कोंबडा पळाला होता, त्याच्या मागं हे बाबा दगड घेऊन धावत होते. भरपूर सारे नंबर होते. फायनली आपला नंबर आलेला होता आणि आपला मित्र बोकडमधून घेऊन जाणार होता. हे सुंदर असं मंदिर आहे. तर भरपूर सारी गर्दी होती आणि इकडे बाजूलाच एक पावभाजीचा स्टॉल होता. फ्रीमध्ये पावभाजींचं वाटप इथं चालू होतं. भरपूर सारी गर्दी होती. मग काय बकऱ्या कटिंग करून आणला, मग आम्ही पण बकऱ्या घेऊन आलो गावाला आणि एका झाडाला बांधून त्याचं मस्तपैकी वरची जी चामडी होती, कातडं होतं, ते काढायला घेतलं. तर तिथं भरपूर सारी गर्दी होती. तिथं म्हटलं आपण पाचशे रुपये देण्यापेक्षा आपल्यालाच बकऱ्याची सर्व विधी करता येतात. त्याच्यामुळं मग आम्ही घरीच बकड आणला, मस्तपैकी त्याची चामडी काढली वरची कातडी. त्यानंतर सांबाने मस्तपैकी छोटे छोटे पीसेस कट करण्यासाठी घेतलं होतं. नवीनच त्यांनी कोयता बनवून आणला होता. एकदम बारीक बारीक असे पीस तयार करून घेतले. तर आता मस्तपैकी नवसाच्या बकऱ्याचं कटिंग होती, मटण बनवायचं होतं.
आता मग
तर आम्ही कसं मद मटण बनवतो ना की तुम्ही बघा, मस्तपैकी टोप ठेवलेला आहे. इकडे सांबा पीसेस छोटे छोटे करून झाले त्याचे.
मीठ
आणि इकडं नामदेवनी मस्तपैकी आता मॅग्रेट करण्यासाठी हळद आणि त्याच्यामध्ये मीठ टाकायला घेतलं आहे. आता हे हळद आणि मीठ टाकून जरा मस्तपैकी एकजीव करून घेता येतो.
थांब.
तर बकरा छोटा होता, सात आठ पाच सहा किलो मटण पडलेले आहे. आता हे बनवून आपल्याला सर्व जे जे पाहुणे मंडळी आमंत्रण केले आहे विजू पाहुणे, त्यासाठी हे आपल्याला त्याची ही तयारी झाली.
कानील तो टाक.
पहिले आपण तेल टाकून घेतलं आहे, पातेलं मस्तपैकी टाप तापलं आहे. तोपर्यंत इकडं नामदेवने मस्तपैकी मिक्स करून घेतले मटण, हळद मीठ एकजीव करून घेतले.
थांबा की फळी फळी की थांबा.
तर आता आपल्याला करायचं आहे काय, तर एकजीव करून घेतलेलं मटण उमवायचं आहे. तर उमवण्यासाठी पातेल्यामध्ये कढीपत्ता टाकले, सांबाने तेल टाकले आणि हे मटण तेलामध्ये आपल्याला मस्तपैकी परतवून घ्यायचं आहे.
थांबा ना तू थांबा.
तर छानपैकी तेल गरम झालं मस्त, हे सर्व आपल्याला मटण परतवून घ्यायचं आहे.
खाली पडला ना एक पायापाशी बरं का.
तर हे जावळाचं मटण असेल, देवादेवीचं असेल, हे असं मटण पंक्तीमध्ये खायला ती वेगळीच मजा येते, गावाकडे आपल्याला पाहायला भेटते. तर चला आज पण आपण छान पद्धतीने पन्नास एक लोकांचं जेवण बनवणार आहे मटण.
टाक त्याला काही नाही.
बघू किती आमंत्रण दिले.
त्याला नको त्यात नाही थांबा, त्यात पेटून जाईल त्या, लगेच जाळ धरेल त्या.
आमच्या गावाला आमंत्रण दिलं तरच लोक मटण खायला येतात, नाही तर मटण खायला येते नाही. तुम्ही घरचं जवळचं असलं तर त्याला सांगितलं नाही तर तो कितीही तुमचं मटण चांगलं असलं तरी तुमच्याकडे जेवायला येणार नाही.
खाली नको लोटू सांबा. त्यात नाही.
मस्तपैकी पाणी ठेवलेले टोपामध्ये उमण्यासाठी. तर एकदा आपण पाणी त्याच्यामध्ये टाकून देऊयात, म्हणजे आता बऱ्यापैकी तेलामध्ये गरम झालं होतं मटण.
काढ ना, काढून घे ना त्यात आता
आणि परत एकदा पुन्हा एकदा ढवळून घेऊ, म्हणजे हलवून घेऊ जरा बऱ्यापैकी. तर बोकड जरा छोटा होता त्याच्यामुळे शिजायला काही वेळ लागणार नाही असं आपल्याला वाटतं. पुन्हा एकदा त्याच्यावरती झाकण ठेवून आपलं मटण एकदम उमून झालेलं आहे छान पद्धतीने. इकडे सांबाने एकदम कडक कार्यक्रम करून टाकला आहे मटणाचा. तर चला आपल्याला आता ग्रेव्ही बनवायची, त्यासाठी आपण पातेलं ठेवले, त्याच्यामध्ये आता आपल्याला तेल टाकायचे, पुन्हा एकदा मसाले टाकायचेत आणि झणझणीत असं गावाकडचं आपलं चुलीवरचं मटण बनवणार आहे आपण.
बकरा आहे.
त्यामुळे मित्रांनो कसं बनवतो आम्ही नक्की तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा, शेवटपर्यंत बघा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. पहिल्यांदा आपण टाकले अद्रक आणि लसूण पेस्ट टाकली, एकदम घ-, घरच्या घरी बनवलेली आहे.
मसाले टाकायला सुरुवात झालेली आहे आता.
कढीपत्ता.
अद्रक लसूणची पेस्ट गेलेली आहे, तेल एकदम गरम झाले, त्याच्यामध्ये परत एकदा सं संजयने कढीपत्ता टाकलाय. इकडे विजू शेटने मसाले फोडून तयार आहे विजू शेट.
ए हे मांजर
त्यांचाच आज त्यांच्याच घरी कार्यक्रम होता, त्यांच्याच नवसाचा बोकड होता मुखर्जी बाबांकडे कापलेला. मस्तपैकी टोमॅटोची ग्रेव्ही टाकलेली आहे. इकडे मस्तपैकी आपलं काळा मसाला आले, वाटण, खोबरं, आपलं सर्वच मसाले, खडा मसाला असेल, कांदा असेल, सगळ्यांची ग्रेव्ही ही वाटण टाकलेली आहे आपण काळा मसाला. गावाकडे हीच एक खासियत असते, कांदे भा कांदे भाजून त्याचा जो मसाला असतो तो टाकला जातो.
थांब
त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं दही पण टाकतोय ग्रेव्हीसाठी आपण, ती दही टाकल्याची ती एक वेगळी चव असते. आणि आता मस्तपैकी आपलं जोपर्यंत तेल सोडत नाही तोपर्यंत आपलं मटण एकदम आपल्याला परतून घ्यायचं. त्याच्यामध्ये आपल्याला गरम मसाला, कांदा, लसूण हे सर्व जे मसाले होते ते मसाले याच्यात टाकलेत आपण आता. तर छान पद्धतीने एकदम एकजीव होईपर्यंत ढवळून घेतलं, जेणेकरून एकदम मस्तपैकी आपलं याच्यात आपली घरची तिखट जी मिरची आहे ती आपल्याला आता टाकायची.
त्या मांजर पाय का खाली आला डायरेक्ट. कणी नंतर टाकायचं बस का
मसाले टाकलेत आपण, पण थोडंसं तिखट झालं पाहिजे झणझणीत, त्यासाठी आपल्याला तिखट मिरची टाकायची.
डब्यातला नंतर टाकायचं का? टाक ना डब्यातला भाऊ.
पुन्हा एकदा ती मिरची टाकली, ती ढवळून घेतोय रामदास.
ती कोणती टाक, थोडा कलर येऊ दे.
मस्तपैकी आपलं आता ग्रेव्ही तयार आहे. त्याच्यामध्ये अजून थोडी आपल्याला तरीची मिरची टाकायची लाल. तर असा आपला मसाले टाकून रेडी झाले आता.
साबा काय तू घट कलर जाऊ दे ना,
तर चला आपल्याला उमून जे घेतलेलं पीस होते मटण ते आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचे.
नाही घासा मागा ना त्या.
बघा पाच सहा किलोचा असा आपला पीस पडलेले आहेत, ते पीस आपण याच्यामध्ये टाकले. तर आता लगेचच आपल्याला शिजून आपलं तयार होणार आहे, त्यासाठी आपल्याला मस्तपैकी ढवळून घेऊयात. आणि त्याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचं अजून, कारण रस्सा भरपूर करायचा, कारण गावाकडे रस्सा खायला खूप महत्त्व असतं. भरपूर सारं पाणी टाकलं आपण, रस्सा बनवलेला आहे. तर बघू आता जेवायला किती माणसं येतात, तोपर्यंत आपण मस्तपैकी हे त्याला उकळी येऊन देऊ आणि मग साईडला ठेवून देऊ. तर मस्तपैकी थोडं संध्याकाळ झाल्याने आपला रस्सा बिस्सा तयार. आता आपल्याला पंगत बसलेली आहे, एक पंगत उठून गेली आणि आता आपल्याला जेवायला वाढायचे. बघा इकडे समोर जेवायला बसलेली आहेत मंडळी, काही मंडळी उठून गेलेले, त्यांना आपण घरच्या पद्धतीने एकदम टोपामध्ये नेऊन ज्यांना जितकं पाहिजे तितकं भरपूर पोट भरून असं खाण्यासाठी आपण वाढायचं काम चालू आहे. इकडं इकडं पण बसलेले आहेत, इकडं एक पंगत उठून गेलेली आहे अगोदर. म्हणजे जवळजवळ ज्यांना ज्यांना सांगितलं आमंत्रण दिलं होतं विजय शेटने ते ते लोक जेवणासाठी आलेले आहेत. इकडं पण भरपूर क्वांटिटीमध्ये पीसेस वाढले. तर एक नंबर असं कालवण झालं आहे, सर्व पाहुणे मंडळींकडून समजतंय. तर चला मित्रांनो, असं असं गावाकडे आमच्या मटण. तुम्हाला आमचा हा मटण बनवण्याचा प्रकार आणि मुखाजी बाबाची यात्रा कशी वाटली नक्की कॉमेंट करून सांगा. चॅनलला तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर चला जाऊयात आता, जेवण करून घेऊ आणि घरी जाऊयात.